आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राम, जीवनात शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोन्हींचं येणं अनिवार्य आहे. शुक्ल पक्षाचं चांदणं कधीही कायम राहत नाही, त्याचप्रमाणे कृष्ण पक्षाचा अंधारही कधीच कायम राहत नाही. काळाचा धर्म आहे बदलणं. दिवसाला रात्रीत आणि रात्रीला दिवसात बदलणं हीच काळाची गती आहे. राम, लक्ष्मण, आज आपल्या कुलदेवतेच्या समोर उभा राहून मी तुम्हाला जीवनाचा एक मूल मंत्र देतो. राम, जीवनात शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोन्हींचं येणं अनिवार्य आहे. शुक्ल पक्षाचं चांदणं कधीही कायम राहत नाही, त्याचप्रमाणे कृष्ण पक्षाचा अंधारही कधीच कायम राहत नाही. काळाचा धर्म आहे बदलणं. दिवसाला रात्रीत आणि रात्रीला दिवसात बदलणं हीच काळाची गती आहे. हाच विचार करून माणसाने कृष्ण पक्षाच्या अंधाराला घाबरून हताश नाही झालं पाहिजे. सुखाच्या पश्चात दुःख तर येणारच आहे, परंतु या दुःखाच्या अंधारात मानवाला आपल्या धर्माच्या प्रकाशाने मार्ग तयार केला पाहिजे. यालाच पुरुषार्थ म्हणतात. निराशेच्या धर्तीवर आशेचे बीज पेरले पाहिजेत. हेच बीजारोपण भविष्यात फळ देते. हेच मानव कर्तव्य आहे आणि मानव आदर्शही.